नमस्कार. भगवद्गीता हे विश्वमान्य तत्वज्ञान आहे. भगवद्गीतेचे अज्ञाननाशक श्लोक म्हणजे सिद्ध मंत्रच आहेत. मंत्र हे ज्ञानमार्ग प्रकाशित करत असतात. या मंत्रांमधून भगवंतांनी मनुष्य जातीला जणू आश्वासनच देऊन ठेवलेलं आहे. ते समजून घेऊन जर जीवनात उतरवलं तर जीवन भीती आणि चिंतारहित तसंच निशंक आणि सुंदर बनून जाईल असा मला विश्वास वाटतो. भगवद्गीतेवरचं हे चिंतन आपण रोज स्टोरीटेलवरून ऐकत आहात. आज आपण 13व्या अध्यायातील 7व्या श्लोकाचा विचार करणार आहोत. अमानित्वम अदंभित्वम अहिंसा क्षांतिरार्जवम आचार्योपासनम शौचम स्थैर्यमात्म विनिग्रहा. या श्लोकाचा अर्थ असा आहे, मानाची अपेक्षा नसणं, दंभ नसणं, अहिंसा, क्षमा, सरळपणा, आचार्य सेवा, शुचिर्भूतपणा, स्थैर्य, मनोनिग्रह असं हे ज्ञान आहे. या 7व्या श्लोकापासून 13व्या श्लोकापर्यंत एकच वाक्य आहे. या 5 श्लोकांमध्ये ज्ञान कशाला म्हणायचं ते भगवंतांनी सांगितलेलं आहे. या ज्ञानाखेरीज जे असतं ते अज्ञान असतं असं ते 11व्या श्लोकात सांगतात. त्यामुळे 7 ते 11 या श्लोकांमधील ज्ञानासाठी आवश्यक असणाऱ्या प्रत्येक गुणाचा आपण स्वतंत्रपणे विचार केला पाहिजे. केवळ त्या सर्व गुणांचा नुसता उल्लेख करून उपयोगाचा नाही, कारण भगवंतांनी यामधून सांगितलेले ज्ञानवर्धक गुण आपण विशेषत्वानं समजून घेतले पाहिजेत. 11व्या श्लोकात हे सारे गुण सांगताना भगवंतांनी अखेरीस म्हटलेलं आहे, हे गुण येणं म्हणजे ज्ञान असतं.
Sample complete. Ready to continue?